कोंबडा तर घेतलाय, मस्त आहे, नाथकुळा भारी, पण नेणार कसा हो मी?
पिशवी आहे की आपल्याकडे?
पोल्ट्री फार्मची पिशवी पण तुम्ही चाकली. तंगडी धरून लंगडी घालाया लागली, कॉक कॉक दोन टोरी. ह्या कड्यात कोंबड्याला पळून पण द्यायचं नाही आणि लंगडी पण घालून द्यायचं नाही, कारण की वीर पोल्ट्री फार्म वाल्यांनी असली ऑफर आणली आहे कोंबड्यावरती. बघा पुढे. आतमध्ये असेच वीर पोल्ट्री फार्मचे तीन बोर्ड लागले, ते इकडं तिकडं न बघता सरळ जायचं. आणि तुमचं सर्वांचं वीर पोल्ट्री फार्मवरती स्वागत आहे. कम फॉलो तुम्ही आल्यामुळे कोंबडं समजा माझं स्वागतासाठी गेटवर उभा राहिले तर बघू शकता तुम्ही. राव, स्वागत तरी करता कोण माझं? बघा कसं आहे. कोंबडा खायचा तर आपल्या वीर पोल्ट्री फार्मवरचा निरोगी, लुसलुसीत, गुबगुबीत आणि चांगलं असं झाडाखाली निवांत मस्तपैकी मोठं झालेलं कोंबडं खायचं. कसं खुश. कोंबडा तर घेतलाय, मस्त आहे, नाथकुळा भारी, पण नेणार कसा हो मी?
पिशवी आहे की आपल्याकडे?
पोल्ट्री फार्मची पिशवी पण तुम्ही चाकली. बघा सोशल मीडिया मित्रांनो, एकदम प्रॉपर बंदोबस्त केले. टॅग पण आहे का बघ. बरं, आता कोंबडा घेतला, कालवण करायचा आहे, काय सोय?
आहे की मसाला देऊ का?
मसाला सुद्धा, लिंबू.
लिंबू पण आहे.
वीर पोल्ट्री फार्म वरती तुम्ही आला तर वीर नाव देण्यात ठेवायचं बरं का. कोंबडा घेतल्यानंतर न्यायची सोय केली आणि प्रॉपर इकडे बघा, टॅग न बांधून देते. इकडे तिकडे कोंबडा पळून जाणार नाही, सुटली बिटली तुटली बिटली भानगड नाही. आपल्या पोल्ट्री फार्मची नावाची छापलेली पिशवी इकडे गच्च भरून ठेवलं. लिंबू किंवा मसाल्याचं पाकिट फ्री भेटणार आहे. मग अजून कसलं वाट बघताय? अवश्य भेट द्या आपल्या वीर पोल्ट्री फार्मला.